नमस्कार मित्रांनो, बघा बसली होती निवांत, तर आलं आणि मला म्हणलं की मला आज बिर्याणी खायची, चिकन बिर्याणी. मग मी म्हणलं जाऊन आणा चिकन, तांदूळ राईस आणा म्हणलं. बघ हे शिजवून घेतला या, त्याच्यामध्ये बघा तमालपत्र, खडा मसाला, लवंग, बघा ही वेलदोडं शिजवून घेतलं या गरम पाण्यात, मग शिजवून काढला या. बघा ही सुट्टा असा राईस आहे बघा, ही चिकन पण शिजवून काढलं या. मग आता चला आपण करूया बिर्याणी. ते लागणार बघा साहित्य मी घेतलं या, कांदा, टमाटर, मिरची, ही कोथिंबीर चिरून घेतली या, ही बघा आंबारीची पुडी आहे, ही सुहाना मसाला येतानाच घेऊन आलतं त्याने. मग बघा ही उकळीत ही बारीक केलं या, लसूण आणि आलं आहे आणि खडा मसाला, जिरे पण ह्याच्यातच आहे. मग आपण चला बनवूया आता चिकन बिर्याणी. हो का, तेल वतते आधी, तेल वतलं म्हणजे तेल जरा कडू देते. मग खडा मसाला, जिरं त्यामध्येच टाकून घेते. बघा लागलं लगेच चटाचटा करायला. हे असं कडलं म्हणजे त्याच्यामध्ये परत कांदा टाकून घेते. कांदा चांगला लालसर भाजला की चांगला लागतो बघा. त्याचा कलर बदलतो, त्याला हलवते बघा मस्त. मी असं सुट्या सुट्या पाकळ्याच केल्या नाही त्याच्या, म्हणजे तळायला सोपं जातं. तळायला सोपं गेलं म्हणजे कसं बघा कलर पण चेंज होतो त्याचा. हे असं हलवत राहते. आणि महत्वाचं बघा, ही आलं लसूण पेस्ट मी उकळात कुटली बघा. उकळ्यात आहे ते हो कुठं, पहिलं पाटं वरवट होतं. आता आजी आमची पुराण झालं तर काय शेंगदाणं जरी बारीक करायचं म्हणलं, काय मसाला बारीक करायचं म्हणलं की त्या पाट्यावर वाटायचं. आता आले मिक्सर. मिक्सरचं कसं आहे, वेळेची बचत, वेळ लागत नाही काय नाही, बटन फिरवलं की लगेच तयार होऊन बारीक होऊन येतं या. आता काय म्हणजे चव आहे का सांगा बरं त्याच्यामध्ये. पहिलं आजी म्हणजे आजी बारीक करताना पाट्यावर जरी शेंगदाणा खोबरं असं बारीक करताना असं तेलकट व्हायचं, तेल सुटायचं, त्याच्यातून तेल यायचं. आता मिक्सरमध्ये केलं की असं जणू काय भरडाच असंच वाटतं बघा. आलाय आपला कांदा पण भाजायला लागलाय. असा कांदा भाजून घेऊन झाला की त्याच्यामध्ये आलं लसूण टाकते परत. हो का, झालाय बघा लालसर. आता ह्याच्यात घेते आलं लसूण पेस्ट टाकून. कलर बघा कसा एक सोनेरी कलर असा आलाय बघा कांद्याला मस्त पैकी. आता त्याच्यामध्ये हे टाकते बघा, हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकून झाले की त्याच्यामध्ये लगेच टमाटर टाकून घेते. चांगलं तळून घेते म्हणजे परत त्याच्यामध्ये आपल्याला मसाला पण टाकायचा होता. थोडी हळद पण टाकून घेते हातासारखी. आंबारी काय नंतर टाकली तर चालते, नाहीतर आपण तेलातच घेऊया टाकून. थोडं तळूच देते म्हणजे खाताना जरा कचकच लागणार नाही मग आपल्याला. 2 मिनटं जरा भाजलं म्हणजे व्यवस्थित लागते खाताना पण. भाजलंय बघा मटण. हलवत राहावं लागते, नाहीतर खाली चिटकायचं भ्या.
आला लसूण पेस्टमुळे चिटक.
हां, आलं लसूण असल्यामुळं ते खाली चिटकायला बघते. हां, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये आपण सुहाना मसाला सगळ्याच वापरू नका.
बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला. आंबारी पण टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण मटण टाकूया. मटण टाकून घेतल्यावर मग आपलं तांदूळ त्यामध्ये हलवून घेऊया. मटण टाकले बघा त्याच्यामध्ये. जरा एक जीव होस्तोवर हलवून मस्त पैकी मग परत तांदूळ टाकून हलवून घे. ह्याच्यात तांदूळ टाकून.
आता काय नुसतं हलवून खायचंच आहे बघा. आता थोडं वापरते मग ठेवते. हलवून घ्यायचं.
सांडत घे सांडत.
झाली बघा हलवून. आता ह्याला 1-2 मिनटं ह्याच्यावर झाकून कोथिंबीर राहिली घ्यावं मी. ह्याला 2 मिनटं झाकून ठेवते जरा, म्हणजे वापरल्यावर जरा त्याच्या चवीत बदल होईल.
दम म्हणायचं असतं, वापरलं ना दम.
जर दम बसतोय त्याला.
जो हाताने बिर्याणी केली आमच्या बघा.
एकच नंबर केली या, खाऊन बघा नुसतं. 1-2 मिनटं झाकून ठेवली आपण. झाली गरमागरम बिर्याणी तयार. कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का कशी झाली कशी नाही. मस्तपैकी मला तर वाटते मस्त झाले, पण तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा कशी झाली.